गाळेधारक संघटनेचा, गाळेधारक संघटनेचा. अरे, कोण म्हणता देणार नाही, कोण म्हणता देणार नाही. गाळेधारक संघटनेचा, सोळा मार्केट गाळेधारक संघटनेचा, गाळेधारक संघटनेचा. कोण म्हणता देणार नाही, कोण म्हणता देणार नाही. सोळा मार्केट विकसित मार्केट असोसिएशनचा.
आपली समिती
बोलायचं, आम्ही विनंती करू की बा साहेब, खाली या बा सर आहे.
दादा, दादा, इकडे बघा ना. आपण आज सरळ.
मार्केट असोसिएशनमार्फत गाळेबंद आंदोलन आम्ही या ठिकाणी महानगरपालिकेच्या प्रशासनासमोर केलेलं आहे आणि आज दिवसभर आम्ही आज दुकानं बंद ठेवणार आहे. ते दुकानं बंद ठेवण्याचं कारण हेच आहे की गेल्या 13 वर्षापासून आमच्या दुकानांना एक दुकानदारांवर एक टांगती तलवार गेल्या 13 वर्षापासून या ठिकाणी आहे आणि ती टांगती तलवार या प्रशासनाने काढावी. त्यासाठी आम्हाला आमचे मंत्री महोदय, आमदार महोदय, पालकमंत्री महोदय हे सर्व सहकार्य करायला तयार आहेत. पण आमचा जो विरोध आहे आणि ह्या आमच्या मागणीला विरोध फक्त प्रशासनाचा आहे, महानगरपालिकेचा आहे. कारण की मंत्री महोदयाचं गेल्या 1.5 वर्षापूर्वी <clears throat> आताचे मुख्यमंत्री देवेंद्र साहेब फडणवीस साहेब यांनी लक्षवेधी मांडून जळगाव शहराचा महानगरपालिकेच्या गाळेधारकांचा विषय मांडला होता आणि त्यांनी हा विषय केला होता की 0.7 पासून ते 2पर्यंतचं या गाळेधारकांना रेडी रेकनरचा रेट द्यावा आणि यांना या रेडी रेकनरनुसार यांना भाडे आकारण्यात यावं, असा त्या टायमाचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आदेश देऊनसुद्धा प्रशासन त्याच्यावर गंभीररित्या त्याच्यावर दखल घेत नाही आहे. आणि आमचं आज हे आंदोलन त्यासाठीच आहे की आम्हाला 2 टक्क्याच्या आत किंवा 0.7 टू 2पर्यंतचा आम्हाला रेडी रेकनरचा दर या ठिकाणी लावावा. आणि जर अथवा या आज आम्हाला आयुक्त साहेबांकडनं जर या गोष्टीचं आम्हाला हे आश्वासन नाही मिळालं तर आम्ही आज जे आंदोलन करतो याच्यानंतर याच्यापुढे खूप मोठ्या तीव्रतेने आंदोलन, उपोषण, साखळी उपोषण, आमरण उपोषण जसं आम्ही गेल्या 2 वर्षापासून करत आलेलो आहे तसं आम्ही उपोषण करू.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.